नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
काम आहे, सेवेचं काम आहे, यांना आपण वंदन केलं पाहिजे, सॅल्यूट केलं पाहिजे. आज तुम्ही दिसता म्हणून हे सगळं स्वच्छ आहे, साफ आहे, सुंदर आहे. आणि हे असं सगळं स्वच्छ राहणं याच्यासाठीचे कष्ट करणारे तुम्ही आहात. तुमच्या श्रमाला आम्ही सलाम केला पाहिजे, त्या श्रमाला प्रतिष्ठा दिली पाहिजे. असं नवीन आपल्याकडे हे जे कल्चर सुरू झालेलं आहे हे सगळं भारतीय जनता पार्टीतून सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे अभिषेक भैयासारखे कार्यकर्ते हे कायम तुमच्या सेवेसाठी आहे. त्यामुळे याही पुढे तुमचा आशीर्वाद भारतीय जनता पार्टीला, कार्यकर्त्यांना तुम्ही देत राहावा. ही दिवाळी तुम्हाला सुख समृद्धी भरभराटीची जावो ही शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
भारत माता की वंदे वंदे. आज दिवाळीचा पहिला दिवस आणि मी आजच पेपरला वाचत होतो, जवळजवळ बावन्न वर्षानंतर ही दिवाळी तिथी सात दिवस चालू आहे, सात दिवस. त्या निमित्तानं भारतीय जनता पार्टी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित फराळ वाटपाच्या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या राज्याचे मंत्री तथा आपल्या शहराचे आमदार माननीय अतुलजी सावे, तसेच आपल्या शहराचे अध्यक्ष माननीय किशोरजी शितोळे, माजी अध्यक्ष आणि भाजपा नेते माननीय सुरेशजी बोराळकर, आपल्या शहर जिल्ह्याचे महामंत्री ताराचंदजी गायकवाड, जालिंदरजी शेंडगे, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला असे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी श्री अभिषेक देशमुख, नगरसेवक गुड्डू, महिला आघाडीच्या मोर्चाच्या अध्यक्षा डॉक्टर उज्ज्वलाताई दहिफळे, सिद्धार्थ साळवे, मनीषाताई भन्साले, दिव्य मराठी आणि जमलेल्या सर्व बंधू आणि भगिनी.
आज साफसफाई आपण करता, त्यामुळेच आमचं आरोग्य सगळ्यांचं चांगलं राहते, आमचं स्वास्थ्य चांगलं राहते. आणि तुम्ही जी मेहनत करता रोज, त्या मेहनतीमुळेच आम्ही आज या शहरामध्ये, कारण की आपल्याला माहिती आहे मध्ये स्ट्राईक झाला होता, कसा कचरा पडला होता सगळ्याच्या घरासमोर, कसा वास यायचा, कोणी बी राहू शकत नव्हतं ना. तर म्हणून तुमचे खरोखर मी आभारी आहे. तुम्ही सगळेजण आमच्या या शहराला, छत्रपती संभाजीनगर शहराला अतिशय साफसफाई करून आमच्या सगळ्यांच्या आरोग्याची काळजी घेता, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार.
आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी शेवटच्या घटकापर्यंत व्यक्तीला सरकारच्या सगळ्या योजनेचा लाभ मिळला पाहिजे. आज पंतप्रधान आवास योजना असेल, आयुष्यमान भारत कार्ड असेल किंवा उज्ज्वला गॅस योजना असेल, अशा अनेक योजनांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांची काळजी घ्यायचा प्रयत्न केलेला आहे. यापुढेही करणार आहोत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण आपल्याला माहिती असेल, आता माननीय आमचे जयकुमार गोरे साहेबांच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून वीस लाख घरं या महाराष्ट्रामध्ये बांधायचा संकल्प केला, ज्या माध्यमातून सामान्य गरीब जनतेला प्रत्येकाला आपल्या हक्काचं घर मिळालं पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश. आणि तुम्ही सगळेजण सामान्य आहात, तुम्ही एक तुमचा विषय मांडला की आम्हाला परमनंट करा, नक्कीच या विषयावर माननीय म्युनिसिपल कमिशनरशी चर्चा करू आणि त्यामध्ये आपण काय मार्ग काढता येईल तो मार्ग काढायचा पूर्णपणे प्रयत्न करू. कारण की शेवटी तुम्ही या शहर आपलं स्वच्छ ठेवण्याचं काम करतात आणि शहराच्या, आणि आज अभिषेक देशमुखने हा जो उपक्रम घेतला, खरोखर तुमचं कौतुक करावं तेवढं सगळ्यांच्या तुमच्या टीमचं, कारण ही सगळी आपली बंधू बहिणी आहेत, यांची पण दिवाळी चांगली गेली पाहिजे. साहजिक आहे, ग्रामीण भागात आपल्याला माहिती आहे शेतकरी सध्या त्रस्त आहेत अतिवृष्टीमुळे, पण माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांची दिवाळी गोड करण्याकरता एकतीस हजार सहाशे कोटीचं पॅकेज डिक्लेअर केलं, ज्या माध्यमातून आज प्रत्येकाच्या घरी दिवाळी चांगली साजरी होणार. आणि त्याच पद्धतीने आज आपल्या शहरातल्या पण तुम्हा सगळ्यांबरोबर चांगली दिवाळी साजरा करावी म्हणून आज जे अभिषेक देशमुख आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी, गुड्डूजी असतील, सगळ्यांनी हा जो उपक्रम घेतला, मी त्यांचं खूप खूप अभिनंदनही करतो आणि आभारही मानतो. आणि आत्ताच किशोर शितोळेजींनी माझ्या हातात एक यादी दिली, अनेक आपल्यापैकी मंडळी आहेत, जो मुलगा म्हणजे धर्मेंद्र अर्जुन वावळे जो एम बी बी एस होतोय, दुसरा आहे बाबासाहेब बोर्डे मुलगा हा बी एम एस होतोय, गंग गोवर्धननाथ गांगे यांचा मुलगा दहावी पास ऐंशी टक्के मार्क घेऊन गेला, एक सी ए होतोय, रामभाऊ बाई गुलगोले गुलगोले त्याचा सी ए करतोय, असे अनेक हे सगळे आहेत. खरोखर तुमच्या सगळ्यांचं खूप कौतुक केलं पाहिजे. आपण रोज साफसफाईच्या कामात असतात, दिवसभर बिझी असतात, पण तरीही आपल्या घरातली ही मुलं सगळी अतिशय चांगलं शिक्षण घेत आहेत. आणि मी सांगितलं तसं सरकारचा पण प्रयत्न की प्रत्येक विद्यार्थ्यांना आज मोफत, आम्ही मुलींना तर मोफत शिक्षण देतोच आहेत महाराष्ट्रात, मुलांनाही पन्नास टक्के अनुदानावर देतोय. माझं ओबीसी डिपार्टमेंट आहे, त्या माध्यमातून आम्ही शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देतोय, मोफत करतोय. त्या परदेशी शिक्षण असेल तर पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना आम्ही परदेशात सरकारच्या खर्चावर पाठवतोय. आज महाज्योतीच्या माध्यमातून आता रविवारीच जवळजवळ एकोणतीस मुलं ही यू पी एस सी परीक्षा पास झाले. अतिशय सामान्य. एक तर त्याचे वडील गिरीशजी यू पी एस सी pass झाला, त्याचे वडील बूट पॉलिशचं काम करतात अमरावतीमध्ये, आणि तो मुलगा यू पी एस सी pass झाला तीन नंबर.
असे अनेक विद्यार्थी आहेत. एम पी एस सी जवळजवळ अठरा विद्यार्थी पास झाले महाज्योतीच्या. आमचं म्हणणं आहे की तुम्ही पण तुमच्या मुलांना शिकवलं पाहिजे. तुम्हाला काही त्याच्यामध्ये गरज लागली, समाज कल्याण असेल किंवा आमचं महाज्योती असेल, या माध्यमातून आम्ही तुम्हाला मदत करू. तुमच्या मुलांना शिकवा, चांगले अधिकारी करा, चांगलं शिक्षण द्या, डॉक्टर करा, इंजिनियर करा. त्यासाठी जी काही तुम्हाला मदत लागेल ती सरकार म्हणून मान्य मोदीजी असतील किंवा मान्य देवेंद्रजी असतील यांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना आम्ही मदत करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. जास्त वेळ घेत नाही. आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा अभिषेक देशमुख, गुड्डूजी यांच्या सगळ्यांचं.
पक्षाच्या वतीने सफाई कर्मचाऱ्यांना फराळ वाटप करण्यात आला, काय सांगाल मॅडम?
भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर आणि देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या मित्रमंडळातर्फे स महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर यांना दिवाळीची भेट देण्यात आली आणि यामध्ये जवळजवळ साडेतीनशे कर्मचारी सहभागी झाले होते. यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री सन्माननीय अतुलजी सावे साहेब, त्याचबरोबर आपल्या केंद्रीय अर्थ राज्यमंत्री आणि खासदार डॉक्टर भागवतजी कराड, शहराध्यक्ष किशोरदादा शितोळे, माजी शहराध्यक्ष शिरीषजी बोराळकर, अनिल भैया मकरिये, विजू विजूभाऊ निकाळजे, जालेंद्रजी शेंडगे आणि त्याचबरोबर सर्व महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. आणि यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्हाला म्हणजे आनंद वाटतो की दिवाळी तर स्वतःच्या घरात करायचीच आहे, त्याचबरोबर आपले नातेवाईकांच्या बरोबर करायचे, पण जे स्वतः दिवाळी करू शकत नाही अशांना आपण त्यांच्याकडे जाऊन किंवा त्यांना बोलवून जी दिवाळी करणं आहे याच्यामध्ये जो आनंद आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आज तर आम्ही सफाई कामगारांना दिलं महानगरपालिकेच्या, पण आमचा मानस हे जे यावेळेस सात दिवस दिवाळी आलेली आहे तर रोज आम्ही वाडी, वस्ती, पाल, त्याचबरोबर भटके विमुक्त आघाडीचे जे विविध तांडे असतील त्या ठिकाणी जाऊन आम्ही दिवाळी साजरी करणार आहोत. फटाके किंवा आताशबाजी न करता जे गरजू आहेत त्यांच्याबरोबर दिवाळी करणार आहोत.
आज या कार्यक्रमाला माननीय मंत्री महोदय अतुलजी सावे, खासदार डॉक्टर कराड साहेब आणि शहराचे अध्यक्ष किशोरजी शितोळे आणि ज्यांनी या कार्यक्रमाला पुढाकार घेतला असे आमचे युवा नेते कार्यकर्ते अभिषेक देशमुख यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने होतोय. आज या कार्यक्रमामध्ये आपण जवळपास एक हजार परिवाराला फराळ वाटपाचं आम्ही नियोजन केलेलं आहे. यामध्ये शहरातील सफाई कामगार, त्याचबरोबर अल्पभूधारक शेतकरी जे की आता अतिवृष्टी झाल्यामुळे त्यांना थोड्या अडचणीत आहेत, अशा शेतकरी बांधवांच्या बांधात जा बांधावर जाऊन आम्ही फराळाचं त्यांना आम्ही किट देणार आहोत. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर दिवाळी साजरी करणार आहोत. त्याच अनुषंगाने अजून एक आम्ही घाटीमध्ये जे पेशंट असतात, जे की तिथे ॲडमिट आहेत आणि त्यांचे नातेवाईक हे बाहेर बसलेले असतात, त्यांच्याबरोबर सुद्धा दिवाळी साजरी करण्याचा आमचा मनोदय आहे. त्याचबरोबर फुटपाथवर किंवा फ्लायओव्हरच्या खाली राहणारे जे बेघर, ज्यांना घर नाही, अशा नागरिकांबरोबर सुद्धा आज आम्ही दिवाळी साजरी करणार आहेत. आणि या कार्यक्रमाचं नियोजन जे अभिषेक देशमुखनी केलंय त्याचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगरच्या वतीने दिवाळीचा फराळ वाटप हे शेवटच्या घटकासाठी आपल्या पक्षाने सांगितलेलं आहे. दरवर्षीच आम्ही वाड्या तांड्यावर जाऊन, पालावर जाऊन वंचितांसाठी ही दिवाळी करत असतो. म्हणजे खरं म्हणजे आपल्या हिंदू धर्माची संस्कृती आहे की आपण दिवाळी किंवा कोणताही सण एकट्याने करायचा नसतो, तर सगळ्यांना सोबत घेऊन करायचा असतो. आणि त्याच भावनेतून आपल्या भारतीय जनता पार्टीचे तरुण तडफदार असे कार्यकर्ते अभिषेक देशमुख यांच्या माध्यमातून आज महानगरपालिकेच्या सफाई कामगार बंधू भगिनींसाठी एक हजार बंधू भगिनींसाठी फराळ वाटप हे माननीय कॅबिनेट मंत्री सावेसाहेब, माननीय खासदार कराड साहेब, आमचे माजी अध्यक्ष शिरीष भैया, जालिंदर भैया यांच्या उपस्थितीमध्ये अभिषेक दादांनी केलेलं आहे. आणि हे भारतीय जनता पार्टीचा हा संस्कार आहे की सगळ्यांच्या सोबत राहा, सगळ्यांच्या सोबत आनंद साजरा करा, सुख दुःख वाटून घ्या. म्हणजे आता यावर्षी खरं तर अतिवृष्टी झालेली आहे, पण आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंनी एकतीस हजार पाचशे कोटींचं पॅकेज आपल्या बळीराजासाठी दिलेलं आहे. पण आम्ही त्याच्यातही सगळ्या शेताच्या बांधावर जाऊन यांच्यासाठी धान्याचे किट आणि फराळ हे पण वाटप करतोय. आपणा सगळ्यांना दिवाळी सुख समृद्धी भरभराटीची जावो ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपणा सर्वांना शुभेच्छा.
त्याबद्दल मला
बोलिए और आज क्या कार्यक्रम है?
भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर व देवाभाऊ मित्रमंडळ यांच्या वतीने आयोजित केलेल्या दिवाळीची भेट म्हणून आज आम्ही आमचे अध्यक्ष किशोरदादा शितोळे यांच्या मार्गदर्शनाखाली इथं भाजप कार्यालयामध्ये त्याचा फेज एक म्हणून सफाई कर्मचारी जे आहेत, जे बचत गटामार्फत सफाई कर्मचारी आहेत आपल्या याच्यात महानगरपालिकेत, त्यांना आपण फराळ वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. याच्या पुढील काळामध्ये आम्ही शेतात जाऊन जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांच्या घरात जाऊन आम्ही ते फराळ वाटप किंवा साहित्य जे काय अध्यक्षांनी आत्ताच आपल्याला कल्पना दिली त्या पद्धतीने आम्ही त्यांची वाटप करणार आहेत. जवळपास पाच हजार घरांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा मानस आहे, तो नक्कीच आम्ही या काळामध्ये जाहीर.
अंकल, आपलं पुरा नाव आणि
मी अभिषेक देशमुख, भारतीय जनता पार्टी पदाधिकारी.
thank you.